Kolhapur शहरातील मिळकतधारकांनी जास्तीत जास्त थकीत घरफाळा भरावा यासाठी तीन ते तीस सप्टेंबरपर्यंत दंड व्याजामध्ये नव्वद टक्के सवलत योजना जाहीर केली होती. तर एक ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत थकीत घरफाळा भरणाऱ्यांना पंच्याहत्तर टक्के सवलत जाहीर केली होती. या दोन महिन्यात नऊ कोटी बारा लाख रुपये घरफाळ्यापोटी जमा झालेत. सवलत योजनेचा शुक्रवार हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे थकबाकीधारक व्यक्तींनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
Kolhapur शहरातील मिळकतधारकांनी थकीत घरफाळा भरावा यासाठी महानगरपालिकेनं यावर्षी चक्क दोन वेळा दंड आणि व्याजात सवलत योजना जाहीर केली होती. सप्टेंबर महिन्यात घरफाळा भरणाऱ्यांना दंड व्याजात नव्वद टक्के सवलत दिली होती. त्या महिन्यात पाच हजार सातशे बावन्न मिळकतधारकांनी त्याचा लाभ घेतला. त्यामध्ये सहा कोटी सत्याऐंशी लाख अडतीस हजार रुपये घरफाळा वसूल झाला. एक ते तीस ऑक्टोबर या कालावधीत घरफाळा भरणाऱ्यांना दंड व्याजात पंच्याहत्तर टक्के सवलत दिली होती. या योजनेत दोन हजार सातशे अठ्ठावीस जणांनी दोन कोटी पंचवीस लाख बारा हजार रुपये थकीत घरफाळा जमा केला. या सवलत योजनेत एकूण नऊ कोटी बारा लाख रुपये घरफाळा वसूल झालाय. पंच्याहत्तर टक्के सवलत योजनेचा एकतीस ऑक्टोबर हा शेवटचा दिवस असून घरफाळा भरण्यासाठी महापालिकेची सर्व नागरी सुविधा केंद्र सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. थकबाकी मिळकतधारकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन महापालिकेनं केलंय.